मित्रांनो नमस्कार. तुम्हाला कधी जाणवलंय का की पूर्वी शंभरला सहज मिळणाऱ्या वस्तू आज एकशे पन्नासला किंवा दोनशेला मिळतात? काही वर्षापूर्वी घर असो, गाडी किंवा दैनंदिन गरजेच्या वस्तू असो तर स्वस्त होत्या, पण आता त्यांची किंमत वाढली. यालाच महागाई म्हणजेच इन्फ्लेशन म्हणतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महागाई म्हणजे काय, ती कशी मोजली जाते, महागाई वाढण्याची कारणं काय आहेत किंवा तिचे फायदे तोटे आणि महागाईवर नियंत्रण कसं ठेवता येईल हे सर्व सर्वात सोप्या भाषेत समजून घेणार. मित्रांनो, तर महागाई म्हणजे आपल्याला माहितीच आहे की वस्तू किंवा सेवांच्या किमतींची वाढ. जेव्हा बाजारात वस्तूंच्या किमती वाढतात आणि सामान्य माणसाच्या खिशाला जास्त भार पडतो तेव्हा त्या परिस्थितीला महागाई असं म्हटलं जातं. आता उदाहरणच घ्यायचं झालं तर दोन हजार दहा मध्ये एक लिटर दूध वीस रुपयाला मिळायचं, पण आज ते साठ किंवा सत्तरला मिळतं. पेट्रोलचं उदाहरण घ्यायचं झालं तर पेट्रोल पन्नास प्रति लिटर होतं, आता ते शंभरच्या वर गेलंय. तसंच घर असेल, शिक्षण आणि आरोग्याच्या सेवा यांची किमती देखील वाढलेल्या आहेत. याचा अर्थ पूर्वी जितक्या पैशात वस्तू घेतल्या जात होत्या त्या आता अधिक पैशात घ्याव्या लागतात. तर आता ही महागाई कशी मोजली जाते? महागाई मोजण्यासाठी काही महत्वाचे इंडेक्सेस आहेत वा इंडेक्सेस वापरले जातात. पहिलं म्हणजे consumer price index C P I, त्यालाच आपण ग्राहक महागाई दर असं म्हणतो. ग्राहकांसाठी लागणाऱ्या वस्तू आणि सेवांच्या किमतींवर आधारित असतो. उदाहरणार्थ अन्नधान्य, घरभाडे असतील, कपडे, शिक्षण असेल, आरोग्य सेवा असतील यांच्या किमतींवर C P I हा आधारित असतो. तर दुसरा इंडेक्स म्हणजे wholesale price index W P I, घाऊक महागाई दर. व्यापाऱ्यांना घाऊक बाजारात लागणाऱ्या वस्तूंच्या किमती या दर्शवतो, जसं की औद्योगिक उत्पादनं असतील, कच्चा माल असेल, इंधन असेल, या गोष्टींचा समावेश यामध्ये होतो. आणि त्यानंतर कोर इन्फ्लेशन, मुख्य महागाई दर. यामध्ये अन्न आणि इंधन वगळून इतर वस्तू आणि सेवांची किंमत मोजली जाते, कारण अन्न आणि इंधनाच्या किमतीवर किमती या ज्या आहेत त्या वारंवार बदलत जातात. आता ही महागाई वाढण्याची कारणं काय आहेत? तर पहिलं कारण मागणी आणि पुरवठा, डिमांड अँड सप्लाय. जर एखाद्या वस्तूची मागणी जास्त असेल आणि पुरवठा कमी असेल तर त्या वस्तूच्या किमती वाढतात. उदाहरणार्थ उन्हाळ्यात आंब्यांची मागणी जास्त असल्यानं त्यांचे दर वाढतात. दुसरं कारण म्हणजे उत्पादन खर्च वाढणे, इन्क्रीज इन प्रोडक्शन कॉस्ट. जर कच्चा माल, वाहतूक खर्च किंवा कामगारांचं वेतन वाढलं तर वस्तू आणि सेवांच्या किमती देखील वाढतात. उदाहरणार्थ इंधन महाग झालं तर वाहतुकीचा खर्च वाढतो आणि त्यामुळं रोजच्या वस्तूंच्या किमती देखील वाढतात.
तिसरं कारण म्हणजे चलनवाढ, मनी सप्लाय इन्क्रीज. जर सरकार बाजारात अधिक पैसे छापून आणत असेल तर पैशाची किंमत कमी होते आणि महागाई वाढते. उदाहरणार्थ झिम्बाब्वे किंवा व्हेनेझुएला या देशांमध्ये जास्त नोटा छापल्यानं महागाई प्रचंड वाढली. आणि चौथं कारण म्हणजे आयात निर्यात धोरण, इम्पोर्ट एक्सपोर्ट पॉलिसीज. जर देशातील आयात जास्त असेल आणि निर्यात कमी असेल तर डॉलर किंवा इतर विदेशी चलन हे महाग होऊ शकतं आणि त्यामुळे वस्तूच्या किमती देखील वाढतात. आता या महागाईचा आपल्या जीवनावर परिणाम हा पॉझिटिव्हली पण होतो आणि निगेटिव्हली पण. निगेटिव्हली परिणाम पाहायला गेले तर पैशाची खरेदी क्षमता कमी होते. पूर्वी शंभरला मिळणाऱ्या वस्तू आता एकशे पन्नास किंवा दोनशेला मिळतात. दुसरा परिणाम म्हणजे बचत आणि गुंतवणुकीवर परिणाम. जर बँकेत ठेवलेल्या पैशांवर व्याजदर पाच टक्के असेल तर महागाई सात टक्के, तर तुमचे पैसे खरं तर कमी होत आहेत. त्यानंतर कर्जाचा भार वाढतो. जर महागाई जास्त असेल तर बँका व्याजदर वाढवतात आणि कर्ज महाग होतं. सामान्य माणसांचं जीवन कठीण होतं. अन्न, शिक्षण, आरोग्य सेवा यांच्या किमतीत देखील वाढ होते आणि लोकांना जास्त खर्च करावा लागतो. आता या महागाईचा पॉझिटिव्हली म्हणजे सकारात्मक परिणाम पाहायला गेलं तर आर्थिक विकासाला चालना देखील मिळते. महागाई नियंत्रित पातळीवर असेल तर उद्योगांना चांगला नफा मिळतो आणि अर्थव्यवस्था देखील वेगाने वाढते. त्यानंतर गुंतवणुकीच्या काही संधी पण इथे भेटतात. शेअर मार्केट असेल, सोनं, रिअल इस्टेट यामध्ये आपण गुंतवणूक केल्यास महागाईवर मात करता येते. तर या महागाईवर नियंत्रण कसं ठेवता येईल? योग्य गुंतवणूक करा. महागाईवर मात करण्यासाठी स्टॉक्स असेल, म्युच्युअल फंड, सोनं किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायला पाहिजे. त्यानंतर बचत आणि खर्च यांचं नीट नियोजन केलं पाहिजे. महत्वाच्या गरजा आधी पूर्ण करा आणि अनावश्यक खर्च टाळा. सरकारचं धोरण पाहायला गेलं तर रिझर्व्ह बँक व्याजदर वाढवून किंवा पैसे छापण्याचे प्रमाण कमी करून महागाई नियंत्रित ठेवते. आणि त्यानंतर उत्पादन वाढवणे. जर उत्पादन जास्त झालं तर वस्तूंच्या किमती स्वस्त राहतात. तर मित्रांनो, महागाई हा आपल्या दैनंदिन जीवनाचा महत्वाचा भाग आहे. ते पूर्णपणे थांबवता येत नाही, पण स्मार्ट गुंतवणुकीने आणि योग्य आर्थिक नियोजनाने आपण त्याच्यावर मात करू शकतो. मित्रांनो, या सध्याच्या महागाईवर तुमची काय मते असेल तर ती आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.